नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भगिनीनो, अंगणवाडी सेविका तसंच अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या दोघांच्याही अशी उपयुक्त अशी व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे काम जर सेविका ताई करत नसतील तर मदतनीस ताई देखील आपल्या मोबाईलमध्ये करू शकतात, परंतु सेविकाताई सगळंच काम करतात. मी एक सेविका आहे म्हणून सांगते, परंतु आपण देखील जर त्यांना आठवण नसेल तर या कामाची आठवण द्या, कारण की हे काम मदतनीस ताईसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासोबत सेविकेचं देखील. मी कशा संदर्भात बोलत आहे आपल्या सगळ्यांना कळलं असेल तर मी सांगत आहे AWC स्थिती. तर ताईंनो, AWC स्थिती देखील भरायला लागा, अगदी सोपी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी 5 मिनिटाचा वेळ तुम्हाला फटाफट समजावून सांगून देते, तुमच्या लगेच लक्षात येईल आणि तुम्ही त्या पद्धतीने ते भरायचं आहे. खूप साऱ्या ज्या मदतनीस आहेत त्या एज्युकेटेड आहेत, त्याच्यामुळे त्यांना वेगळं सांगायची काही गरज नाही. आणि लॉगिंग हा जो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे, जर तुमचा पर्सनल फोन असेल त्याच्यामध्ये देखील होतं. सेविकेला शासनाकडनं मोबाईल मिळाला, त्यांच्याकडे पण आहेत, तरी देखील त्यांच्या पर्सनल फोनमध्ये देखील आहे. तसं तुम्ही मदतनीस ताई देखील तुमच्या पर्सनल फोन तुमच्याकडे तर असतीलच, तर त्यांनी लॉगिंग करून घ्या आणि त्याच्यामध्ये हे काम जर नसेल केलेलं तर तुम्ही करू शकता. तर बघा, AW स्थिती आपल्याला याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला नवीन तपासणी सूची जोडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, इथं खाली दिलेलं आहे नवीन तपासणी सूची जोडा, याच्यावर क्लिक करायचं आहे. आता मी देखील बऱ्याच दिवसापासून हे काम बंद केलेलं होतं, परंतु आपल्याला हे देखील भरावं लागणार आहे, कारण की याच्यामध्ये तुमचा परिसर, स्वच्छता, सगळ्या अंगणवाडीच्या गोष्टी येतात, त्याच्यामुळे आपण हे देखील आवर्जून भरावं असं मला वाटतं. शेवटी प्रश्न आपला आहे, परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर आपण सगळीच कामं करतो तर हे भरण्यासाठी आपल्याला जर नेटवर्क असेल तर 2 ते 3 मिनटं लागतात, याच्यावर वेळ लागत नाही. तर बघा, अंगणवाडी केंद्र परिसराची स्वच्छता केली जाते का, तर होय. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवले का, तर होय. ह्या साऱ्या गोष्टींसाठी तुम्हाला ते टिक करणं खूप महत्त्वाचं आहे, भरून घेणं महत्त्वाचं आहे. फक्त ते ओपन करा आणि तेवढं भरून घ्या, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. फक्त पुढचे काही भाग आहेत की ते तुमच्या लक्षात येणार नाहीत, तर ते डिटेलमध्ये सांगते, पण इथपर्यंत आपल्याला मात्र आता हा शेवटचा जो प्रश्न आहे, आवारात पोर्टेबल पाणी उपलब्ध आहे का, म्हणजे तुमच्या जो अंगणवाडीचा ठिकाण आहे, जिथं अंगणवाडी आहे तिथं तुमच्या जवळपास पाणी आहे का, अंगणवाडीच्या जवळ नळ आहे का, किंवा थोडं जवळपास म्हणजे आपण ज्याला 100 मीटर अंतर म्हणतो, अगदी जवळ आपले थोडंफार अंतर आवार असेल त्या आवारात पाणी आहे का, त्याला आपण पोर्टेबल म्हणजे इकडून तिकडे तुम्हाला आणता येईल का, असं जर असेल तर होय म्हणा, जर नसेल तर नाही म्हणू शकता. परंतु माझ्या अंगणवाडी केंद्रातच नळ आहे बाहेरच, त्याच्यामुळे मी होय म्हटलं. त्याच्यानंतर चालू ठेवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अन्न सुरक्षा आणि हाताळणी ह्या खूप महत्त्वाचे, कालच आमचं ट्रेनिंग झालं याच्यावर. तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरात जी पुण्याची संस्था आहे महिला बाल विकास योजनेअंतर्गत, तर अन्न सुरक्षा याच्या संदर्भात सगळ्यांचं प्रशिक्षण होत आहे. हे प्रशिक्षण मन लावून ऐका. हे प्रशिक्षण फक्त अंगणवाडीसाठी नसून तर हे प्रशिक्षण अंगणवाडीसाठी नसून तर हे वैयक्तिक आपल्याला आयुष्यामध्ये आपल्या आहाराच्या संदर्भामध्ये आपल्यासाठी खूप उत्तम आहे. आपल्या परिवारासाठी, आपल्या नातलगांसाठी, अगदी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या गरोदर स्तनदा सगळ्यांसाठी उपयुक्त असं प्रशिक्षण आहे. जिथं चालू असेल त्यांनी व्यवस्थित मन लावून ऐका, जिथं होणार असेल त्यांनी आवर्जून ज्यांचे नाव असेल त्यांनी उपस्थित राहा. मध्ये मध्ये काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या वाटतात म्हणून सांगत असते. त्याच्यानंतर बघा, अन्न सुरक्षा आणि हाताळणी. तर स्वयंपाकाचे क्षेत्र स्वच्छ आहे का, तर ते पाहिजेच. त्याच्यामुळे होय. उपकरणं भांडी ही देखील स्वच्छ पाहिजेत. त्याच्यानंतर खरेदीचं आता बघा, हां, मार्गदर्शक सूचनांच्या अनुसार स्थानिक पातळीवर प्रमाणित गुणवत्तेचे पदार्थ खरेदी केले का? म्हणजे आता बघा, ज्यांचा जो आहार तिथं अंगणवाडी बचत गट शिजवत असेल तर त्यांनी या सगळ्या गोष्टी बारकाईने बघायच्या आणि त्या पद्धतीने भरायच्या आहेत. आता आम्हाला वरून येतं, त्याच्यामुळे आम्ही सगळं होईच म्हणत आहोत. तर बघा, हे सगळे जे अन्न घटक इथं दाखवलेले आहेत. आज आमच्याकडे फेडरेशनचा आहार येतो, कच्चं धान्य येतं, त्याच्यामुळे मी सगळं होय म्हणत आहे. होय म्हणत आहे म्हणजे ते आलेलं आहे, त्याच्यामुळे होय म्हणत आहे. आपल्याकडे कशा पद्धतीने असतं त्या पद्धतीने आपण ते भरायचं आहे. कारण की बचत गटाचा आहार असेल तर ह्या प्रमाणात आपल्याला जो प्रमाण तक्ता दिलेला असतो बचत गटाच्या आहाराचा जे बालकांना दिल्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे का, त्याच्यानुसार आपल्याला हे भरायचं, एवढं लक्षात ठेवा. हात धुण्याच्या सवयीचे पालन केले जाते का, तर ते केलंच गेलं पाहिजे, त्याच्यामुळे होय. जेवण स्वच्छता आणि भांड्यामध्ये वाढले का, तर हे देखील होय, ते केलंच पाहिजे. कारण की जोपर्यंत आपली स्वच्छता नसेल तोपर्यंत आपल्याला वेगवेगळे जे संसर्गजन्य आजार असतात तर त्याच्यापासून आपला बचाव हा होणं, जर स्वच्छता असेल तर तिथं संसर्गजन्य आजार हा होऊ शकत नाही. अतिरिक्त अन्न कचरा योग्य सुरक्षितपणे विल्हेवाट लावली पाहिजे. बघा, बऱ्याचदा आपलं अन्न म्हणजे आपलं जो आहार असतो तो उरल्यानंतर किंवा खरकटं असतं तर त्याची व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावली गेली पाहिजे. ते समोरच अंगणच्या समोर टाकू नये किंवा मागेच फेकू नये, म्हणजे त्याच्यावर माशा बसतात, त्याच्यावर जीवजंतूंचा प्रभाव होतो आणि तोच आपल्या परत आपल्या अंगणवाडीमध्ये त्याचा प्रवेश होतो, आपल्या बालकांच्या अन्नावर बसतो. तर असं होऊ नये म्हणून त्याची विल्हेवाट करणं, त्याच्यामुळे ते देखील आपलं होईच आलं पाहिजे, आलं पाहिजे म्हणजे ते केलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर दिवसभराच्या कामानंतर केंद्राची स्वच्छता करण्यात आली का, तर ते आपलं पूर्ण अंगणवाडी केंद्र संपल्यानंतर आपली अंगणवाडी दररोज साफसफाई करून ती पुसली गेली पाहिजे, जेणेकरून पुढच्या दिवशी माशा हा जो प्रकार आहे, माशी हा प्रकार हा अन्न घटकावर बसणार नाही. तुम्हाला माहिती आहे की एका माशीच्या पायावर किती सारे किटा विषाणू ती जी आपल्याला दिसत नाही अशा प्रकारचे बॅक्टेरिया ती पायावर घेऊन फिरते. त्याच्यामुळे हे देखील आपलं होय पाहिजे, नव्हे ते केलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर चालू ठेवावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा, अन्न सुरक्षा आणि हाताळणी THR. आता हे THRच्या संदर्भात आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की THR कशा गुणवत्तेचा येत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं देखील होय होय करायचे, कारण की आपण कर्मचारी आहोत.
काही गोष्टींना आपल्याला नाईलाज असतो, त्याच्यामुळे आपण समजून घ्या. तर मी ती गण होयवर केलेला आहे. त्याच्यानंतर चालू ठेवावर क्लिक करते. त्याच्यानंतर हा खूप महत्त्वाचा भाग अंगणवाडी सेविकेसाठी आहे, नोंदणी आणि रजिस्टर्स. कारण की आपण जे पण करतो त्याची नोंद ही आपल्याकडे होत असते. त्याच्यामुळे साठ्याची नोंद राखली जाते का? आता आपल्याकडे THR येत आहे, गरम ताजा आहार येत आहे, म्हणजे गरम ताजा आहारासाठी कच्चं धान्य येते. तर जे आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला साठा रजिस्टर नोंदणी करतो, तीच आपली ऑफलाईन देखील रजिस्टरला नोंदणी ही रजिस्टरमध्ये ठेवली गेली पाहिजे. त्याच्यामुळे होय म्हणजे ती ठेवा आणि त्याच्यानंतर होय म्हणा. त्याच्यानंतर प्रति लाभार्थी सरकारी आवश्यकता भागवणाऱ्या गरम शिजवलेल्या जेवणाचे वितरण त्याच्यामुळे आपल्याकडे प्रत्येक बालकाला होतं, त्याच्यामुळे होय. राखलेल्या पदार्थाच्या गुणवत्तेच्या तपशील स्थानिक पातळीवर खरेदी केली का? आता तुम्ही स्थानिक पातळीवर जर खरेदी केली असेल तर होय म्हणा. आता आमचं वरून येतं, त्याच्यामुळे आम्ही नाही म्हणतो. तर FCIकडून हे म्हणतो आम्ही. आणि ज्यांचं बचत गटाचं असेल त्यांनी इथं नाही म्हणायचं आणि खाली प्रक्रिया युनिटकडून प्राप्त झाले याच्यावर होय करायचं. ज्यांचं बचत गटाकडनं आहार शिजवून येत असेल त्यांनी प्रक्रिया युनिटकडून प्राप्त झाले याच्यावर होय म्हणा. परंतु ज्यांचा फेडरेशनचा म्हणजे कच्चं धान्य येतं आणि अंगणवाडी केंद्रामध्ये मदतनीस ताई आपला आहार शिजवत असेल त्यांनी मात्र इथं नाही म्हणायचं, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर AWCकडे क्लिन्झिंग एजंट, साबण इत्यादी खरेदीचे तपशील आहेत का? तर ते आपल्याकडे ठेवावी लागतात. त्याच्यानंतर हे देखील आपल्याला होय म्हणायचं आहे आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सादर करावर क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुमची जी सूची आहे, मॉनिटरिंग तपासणी सूची, तर अशा पद्धतीने ती ठेवली जाते आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. साधारणतः एका महिन्यात करायचं काम आहे, परंतु तिथं अंगणवाडी केंद्र स्वच्छ केलं गेलं का असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे दररोज करावं. आता हे कन्फर्म अजून क्लिअर नाही. जसा अपडेट आला त्याच्यानंतर या संदर्भात कुठलीच चर्चा नाही, परंतु ह्या कामामुळे अंगणवाडी मदतनीस ताईचं खूप फोकस ह्या कामात ऑनलाईन दिसणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण दररोज हे भरावं. आपण दररोज भरलं तरी काही बिघडणार नाही, परंतु महिन्यातनं एकदा भरावं असं मला वाटत होतं आधी, परंतु आता ते दररोज भरलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुमच्या दररोजच्या अशा पद्धतीने सूच्या जुळत जातील. भगिनींनो, जर तुम्हाला काही अडचण असेल, काही समस्या असतील तर नक्कीच सांगा. आणि बघा, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जर आपल्या कामाच्या बाबतीत मागे राहिलो आणि प्रोत्साहन भत्ता आपण आता खूप जण वादविवाद सध्या चालू आहेत, परंतु ज्यावेळेस ज्यांचा काम केलं असेल त्यांचा येईल आणि ज्यांचा राहील त्यांना मात्र त्या गोष्टीचा पश्चाताप होईल आणि नंतर मग त्रास होईल. त्याच्यापेक्षा आत्ताच त्या कामाला लागा, काम केलेलं वाया जात नाही. एवढंच मी चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी सांगते आणि आजच्या वेळी एवढंच. धन्यवाद.